Superfast Airtel Xstream Fiber आपके नए स्मार्ट टीवी को देगा
एंटरटेनमेंट जोरदार, नेटफ्लिक्स के सारे स्टार्स, Amazon Prime Video मजेदार, लोकल शोज का भरमार, टीवी चैनल्स भी है तैयार।
रेडी एवरीवन?
एंटरटेनमेंट जोरदार, are you तैयार?
मेरे स्मार्ट टीवी में तो ये सब नहीं।
ये सिर्फ स्मार्ट नहीं, एक्सट्रीमली स्मार्ट टीवी बन गया है।
Superfast WiFi unlimited entertainment, Airtel Xstream Fiber.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
कर्जमाफी, शेती हमीभाव व दिव्यांग बांधवांचे पेन्शन वाढीसाठी आमदार रोहित पाटील यांच्या निवासस्थानी अंजनी येथे मशाल मोर्चा काढण्यात आला. राज्यातील तीन चाकी सरकार हे सर्व पातळीवर निष्क्रिय ठरले असून शेतकरी, युवक, महिला, दिव्यांग यांच्यासाठी केलेल्या घोषणा फक्त घोषणाच ठरल्या आहेत. आमदार खासदारांचे पगार पेन्शन वाढीसाठी सरकारकडे पैसे आहेत, परंतु शेतकरी, हमीभाव, युवकांना रोजगार, महिला सुरक्षा व दिव्यांगांसाठीच्या योजना पूर्णपणे फेल झाल्या असून अशा निद्रिस्त सरकारला जागे करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील सर्व आमदारांच्या निवासस्थानी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता आमदार बच्चू कडू यांच्या आदेशानुसार मशाल मोर्चा काढण्यात आला. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघाचे आमदार रोहित आर आर पाटील यांच्या अंजनी येथील निवासस्थानी ही अशा प्रकारचा मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार रोहित पाटील यांचे काका जिल्हा बँकेचे संचालक सुरेश पाटील हे उपस्थित होते. त्यांनी मोर्चे कार्याचे म्हणणे ऐकून घेतले व आपल्या सर्व मागण्यासंदर्भात आमदार रोहित पाटील यांच्याशी चर्चा करून हे विषय विधानसभेत मांडण्यात येईल असे आश्वासन दिले. या आश्वासनानंतर मोर्चेकऱ्यांनी आपण मशाल मोर्चा संपन्न करीत आहोत अशी घोषणा केली. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.